निलेश भाऊ लय नाराज झालाय, कसलंच बोलणं झालाय. तुम्हाला सांगतो काय करायचं, हिरीचं काम थांबलंय आणि लवकरात लवकर केलं पाहिजे. पावसाचा दिवस आहे तर बायको सारखीच म्हणते मला चला सोनं घ्यायला. मी जेव्हा घे म्हणत होतो तेव्हा घेतलं नाही आणि आता पाहिजे म्हणते. सोनं महत्त्वाचं नाही, मला सुद्धा आता चांगलंच कळायला लागलंय. तुम्हाला सांगतो लय जण म्हणते ती की सोनं महत्त्वाचं नाही, सोनं कधी बी मिळू शकतं, विहीर महत्त्वाची. आज आपण विहिरीला पैसे निम्मं दिलं तरच तुम्हाला सांगतो आपली शेती पिकणार आहे. आणि आपली शेती पिकली तर तुम्हाला सांगतो आपली मसरं म्हणा जनावरं म्हणा एक नंबर होणार आहे ती. नाहीतर काय सांगा बरं तुम्हाला, आपल्याला जर चांगलं जीवन जगायचं असेल पण शेतीतून उत्पन्न काढायचं असेल तर पाणी महत्त्वाचं आहे आणि पाण्यासाठी विहीर महत्त्वाची आहे. त्याच्यामुळं मी आता बायकोचं कसलंसुद्धा ऐकत नसतो. मी आता निलेश भाऊला सगळं पैसं देऊन टाकणार आहे. आजच्या आज पैसे देऊन टाकणार आहे आणि काम चालूच झालं पाहिजे. हां, काम चालू होणं महत्त्वाचं आहे, नाहीतर काय हो, कारण का लोक आपल्याला हसत बसतील. हसले नाही पाहिजे आपल्याला कोण, आपल्याला हसलं नाही पाहिजे कोण. त्यामुळे तुम्हाला सांगतो आज त्याचं पैसं सगळं नील करणार आहे आणि ओकेमध्ये सगळे वाहनं बिहनं सगळे चालू करून तुम्हाला सांगतो ओके होणार आहे. काय करायचं आहे तुम्हाला सांगतो, हे बायकोनं लय डोक्याला टेन्शन दिले हो. बायकोचं म्हणणं कसं आहे सारखं मला सोनं पाहिजे. अरे सोनं कधी पण घेता येईल, सोनं कधी पण घेता येईल, पण विहिरीचं काम पुन्हा पुन्हा होतं आहे का? तीन तीनदा विहिरीचं काम होतं आहे का? तर होतच नाही. विहिरीचं काम पुन्हा पुन्हा होत नाही. आणि आपण जर त्याला नाही पैसे दिना तर ते आपल्याला हिरीवर येऊ देणार नाही आणि हिरीत पण हिस्सा देणार नाही. काय करायचं सांगा बरं तुम्ही. हां बरं, आता जर आपण नाही पैसे दिले आणि त्यानं सगळं पैसे घातलं काय बी करून आणि उद्या जर आपल्याला हिरीत हिस्साच दिना तर ती म्हणतात तुझी तू सेपरेट पाड. मग आपल्याला सेपरेट पाडता येते का विहीर? बरं, ही एक सेपरेट हिर पाडाय म्हटलं तर पैसे किती लागतील? हां, लय डोक्याला टेन्शन आहे. त्यामुळं मी भावाचीच बाजू आज घेणार आहे. मी आज बायकोची बाजू घेत नसतो, कारण का विहीर खूप महत्त्वाची आणि विहिरीचं काम तसंच थटलं तर पुन्हा काय शेती कशाने भिजवणार? बरं, शेती नाही भिजवणार तर खायचं काय? उद्या आपण पोटानं उपाशी मरणार आहे. मग ही आपल्या वेळ देऊ नको, वेळ येऊच द्यायची नाही. कारण का आईनं सगळं हे कष्टातून फुलवलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो आईनं रात्रीचा दिवस करून तुम्हाला सांगतो आपल्याला जगवलेलं आहे आणि त्यानंतर सगळं नीटनेटकं करून ठेवलेलं आहे. आणि त्यामुळं आता आपण पैशासाठी काय बी जर करत बसलो आणि ही करत बसलो तर तुम्हाला सांगतो ही लय मोठा माझा मानसिक टेन्शन मला येणार आहे. त्यामुळं मी काय करणार आहे, सरळ आज निलेश भाऊला पैसे मारून टाकणार आहे. मी कुणाचं तर ऐकत नसतो. बायकून किती बी नखरा करू द्या, हां बायकोला काय कळतं हो, ती काल जलमलेली. आम्ही तर किती दिवसापासून इथं राहतोय, ती काल मागणी येऊन सोनं सोनं करते. अरे पण जेव्हा मी कर म्हणत होतो तेव्हा तिनं घेतलं नाही. आणि आता हिरीचं काम संकटात सापडलं आहे आणि तवर हिनं धिंगाणा मांडलाय. कसलं धिंगाणा हे असं असतं बी. हां, जर आपण चार माणसात गेलो काय गेलो तर लोक मला तोंडात शान घालतील. असलं काय करायचं नाही, आपण चुकायचं नाही. आपण त्याला आम्ही त्याला मग आधी म्हणलं होतं मी तुला नेमं पैसे देतो, हां पैसे देतो, रिंग बांधू, सगळं टकाटक करू म्हणलं आहे. आणि पुन्हा जर मी जर बायकोचं ऐकून जर पैसे नाही देणार तर तुम्हाला सांगतो माझ्या तोंडात लोक शान घालतील, जोड्यानं मला लोक मारतील. कारण का ह्याच्या माझ्यावर पुन्हा कोणच विश्वास ठेवणार नाही, कारण का हा शब्दाला जागाला नाही. आणि एकदा का तुम्हाला सांगतो विश्वासघात निर्माण झाला तर भावाचा माझ्यावर पुन्हा कधीच विश्वास राहणार नाही. त्यामुळं मी भावापाशी कुठल्या तोंड दाखवायला सुद्धा मला जागा राहणार नाही. त्यामुळं तुम्हाला सांगतो मी भावाचीच बाजू घेणार आहे. कोणी काय बी करू द्या, कोणी काय बी सांगू द्या, मी आता माझा निर्णय बदलणार नाही. मी आज भावाला पैसे देणार म्हणजे देणार, ह्यात मात्र ती मात्र शंका नाही. काय होईल ते होऊ द्या, पण काम कसल्याही परिस्थितीत चालू झालंच पाहिजे. काम बंद ठेवून काय करायचं आहे? तिला किती जरी सांगितलं तर ती ती कसं म्हणते ती ना, कडू कारलं तुपात घोसळलं तर कडू ते कडू. तसंही माझ्या बायकोचं काम झालं. तिला मी एक समजून सांगितलं, अगं विहीर महत्त्वाची आहे, सोनं महत्त्वाचं नाही. तर ती म्हणते काय करायचं आहे, कसं जरी वाटण्या केल्या तर आपल्याला हिर तरी येईल नाही तर घर तरी. म्हणजे दुसऱ्याच्या दुसऱ्याने पैसं कष्टानं कमवलेलं घातलेलं आणि आपण जर आयत्यावर मालक व्हायचं म्हणलं तर ते आपल्याला पचणार नाही, हां कधीच पचणार नाही. त्यामुळं आपण चांगलाच निर्णय घेतला पाहिजे. बरोबर आहे. आज निलेश भावन पण एवढं कष्टानं हे करून घराची प्रगती करण्यासाठी मोठा हातभार लावला आहे आणि आपण जर त्याला साथ नाही द्यायची म्हटलं तर ही सगळ्यात मोठा अन्याय आहे. त्यामुळं मी काय बी करणार, पण शंभर टक्के तुम्हाला सांगतो आज भावाचं पैसे देऊन टाकणार म्हणजे टाकणार.
मला दोन दिवस झालं झोपच लागत नव्हती, सारखं डोक्यात तीच खाजवायचं, नेमका निर्णय काय घेऊ, भावाच्या बाजूने जाऊ का बायकोच्या बाजूने जाऊ. पण शेवटी मी पक्का विचार केला, आपला फायदा कशात आहे, आपला फायदा त्या विहिरीत आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो मी पक्का निर्णय घेतला आहे, पक्का, की आज भावाला पैसे द्यायचं म्हणजे द्यायचं. हां, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तिला काय वाटलं, तिने किती बी नखरा करू दे, हां, कसं असतं माहीत आहे का, लय अति केल्यावर पण माती होती. हां, आणि तुम्हाला सांगतो, जर आपण ह्याचा ह्याच्यात पैसे नाही देणार तर तुम्हाला सांगतो पुढची परिस्थिती लय बेकार आहे. आधीच तुकडी आपण सगळी रोटरून नांगरून पडाक ठेवली ती, आणि आता तुम्हाला सांगतो इथला पावसाळा संपला की पुन्हा पाणी द्यायचं कशा, पावसाळा संपल्यावर पाणी द्यायचं कशा, मोठा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळं ते निलेश भाऊ म्हणतो ती खरं आहे, त्याचं पैसं दिलंच पाहिजे. तर उगं येड्यागत करून कसं बी चालणार नाही. कसं असतं माहीत आहे का, दोन दिवस असतेच, दोन दिवसानंतर पुन्हा काय, बरं आयतं खाल्लेलं बी पचत नाही, आयतं किती दिवस खाणार आपण. हां, कसं असतं माहीत आहे का, म्हणजे ते ना गावाचं भावाचं आणि देवाचं कधीच खाऊ नये. आणि तसं जर आपण आयत्या सगळं कमवून ठेवलेल्या संपत्तीवर जर आपण डोळा ठेवायचं म्हटलं तर ते आपलं पचणार नाही, ते कुठंतरी आपल्याला निघून जाणार आहे. आणि लोकांचा सराप लय बेकार असतो, कारण का त्यांनी तो घास खाल्लेला नसतोय आणि पैसे साठवून साठवून आपण आपल्या शेतीच्या कामासाठीच पैसा खर्च करतोय भाऊ. त्यामुळे निलेश भाऊ जी करतोय ती योग्यच करतोय, काय चुकीचं करत नाही. आणि सगळ्या घराच्या प्रपंचाचा हा महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि जरी आपण नाही पैसे दिले तर पुन्हा ते आपल्याला कधीच हिरीत दिसत येणार नाही. पुन्हा डबल नव्वद तिबल पैसे दिलं तर ते आपल्याला पुन्हा इसत येणारच नाही. आणि नाही इसत येणार तर त्याला काय फरक पडणार नाही. पण फरक सगळ्यात आपला तोटा आहे, सगळ्यात जास्त माझा तोटा आहे. त्याच्यामुळं निलेश भाऊ जी करतोय ती खरं आहे. मी दोन दिवस विचार करून करून खूप थकलो, पण शेवटी मी चांगल्याच बाजूचा निर्णय घेतलेला आहे. आणि आज कसलीच परिस्थितीत आज मी सगळं भावाला पैसे देऊन टाकणार आहे. बायकून आता किती पण उड्या आणू द्या, हे हे आता बायकोचं अजिबात ऐकायचं नाही. तुझी तू घरात बसून काय करायचं ती कर म्हणणार, पण मी शेवटी आता भावाला पैसे देणार म्हणजे देणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे बघा.